सध्या दिल्लीच्या राजकारणात आणि कॉर्पोरेट वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. I P एलचा वादग्रस्त माजी प्रमुख ललित मोदीचा भाऊ समीर मोदीला बलात्कार प्रकरणात अटक करण्यात आली आहे. एकीकडे मोदी कुटुंबातील वारसा हक्काचा वाद सुरू असताना आता ही नवी आणि गंभीर घटना समोर आल्याने अनेक प्रश्न निर्माण झालेत. या घटनेचे नेमके काय राजकीय संदर्भ आहेत, त्याचे काय पडसाद उमटतील आणि भविष्यावर काय परिणाम होतील, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर गुरुवारी संध्याकाळी पोलिसांनी समीर मोदीला अटक केली. ही अटक एका महिलेने केलेल्या बलात्काराच्या तक्रारीवरून करण्यात आली आहे. समीर मोदी कोण आहे? तर हा आहे माजी I P L प्रमुख ललित मोदीचा भाऊ आणि मोदी केअर या प्रसिद्ध कंपनीचा संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक. गेल्या पाच दिवसांपूर्वीच या महिलेनं तक्रार दाखल केली होती. हा प्रकार पूर्वी घडला होता, पण आता तिनं पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या अटकेमुळे मोदी कुटुंबाचा वादग्रस्त इतिहास पुन्हा एकदा चर्चेत आलाय. ललित मोदीमुळे आधीच या कुटुंबावर अनेक प्रश्नचिन्ह होते आणि आता त्याच्या भावावर थेट बलात्काराचा आरोप आहे. हे प्रकरण केवळ एका गुन्ह्यापुरते मर्यादित नाही, याचे थेट राजकीय परिणाम दिसू शकतात. समीर मोदी हा गेल्या काही वर्षांपासून कौटुंबिक वादामुळे चर्चेत होता. त्याचे वडील के के मोदी यांच्या निधनानंतर तब्बल अकरा हजार कोटींच्या वारसा हक्कावरून त्याचा त्याची आई बीना मोदीसोबत वाद सुरू होता. या वादामुळे मोदी कुटुंबाची प्रतिमा आधीच मलिन झाली होती. त्यात आता समीर मोदीच्या अटकेमुळे या कुटुंबाच्या प्रतिमेला आणखी एक मोठा धक्का बसलाय. सध्या पोलीस समीर मोदीची चौकशी करतायत. या प्रकरणात आणखी कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की भारतातील कॉर्पोरेट जगतात आणि राजकीय वर्तुळात या घटनेमुळे मोठी चर्चा सुरू झाली आहे. या अटकेमुळे मोदी कुटुंबावर आणि त्यांच्या व्यावसायिक साम्राज्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एकीकडे देशात महिला सुरक्षेबाबत मोठे दावे केले जातात, तर दुसरीकडे समाजातल्या प्रभावशाली आणि गर्भश्रीमंत लोकांवर असे गंभीर आरोप होत आहेत. त्यामुळे पैशाच्या बळावर आणि राजकीय प्रभावामुळे अशा प्रकरणांना दाबले जाते का, हा एक मोठा प्रश्न आहे. या प्रकरणात खरंच न्याय मिळेल की पुन्हा एकदा पैसा आणि सत्ता यांचा विजय होईल? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.